नमस्कार. भारतातला सचिन मीना आवडला म्हणून आपल्या 4 लेकरांना घेऊन पाकिस्तानातून भारतात आलेली सीमा गुलाम हैदर ही आता पाकिस्तानात परत जाणार का, असा प्रश्न अनेकांना पडलाय. कारण ती सीमा तिथे गुलाम हैदरची होती, इकडे सचिन मीनाची झाली. पाकिस्तानातल्या ज्या लोकांनी भारतात येऊन गंध, टिकली, कुंकू काढायला लावून लोकांना मारलं, त्यांची सीमा गुलाम हैदर भारतात येऊन सौभाग्यवती सीमा सचिन मीना झाली. आता तिचं काय होईल? मला या पानसट विषयामध्ये चर्चा करून तुमचा वेळ घालवायचा नाहीये. मी सीमा मीना किंवा सीमा गुलाम हैदर या एका व्यक्तीविषयी बोलायला आलेलो नाहीये. पहलगाम हल्ल्यानंतर देशाच्या सरकारने एक घोषणा केली की देशात वैधरित्या आलेल्या सर्व पाकिस्तानी नागरिकांनी देश सोडावा, सोडला पाहिजे. आता मग हे जे वैधरित्या आलेले पाकिस्तानी देश सोडण्याच्या तयारीत आहेत, त्यात कदाचित ती सीमा गुलाम हैदर उर्फ सौभाग्यवती सीमा सचिन मीना असू शकते. उगी डोक्यात विचार आला आणि कुठे कुठे काय काय असू शकतं, काय काय झालंय याचा विचार करत होतो. महाराष्ट्राची आकडेवारी समोर आली तेव्हा महाराष्ट्रात 18,000 पाकिस्तानी अधिकृतरित्या पासपोर्टवर व्हिसा मिळवून भारतामध्ये आलेले आहेत. जवळपास 18, थोडाफार आकडा इकडे तिकडे होऊ शकतो. आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या शहरामध्ये हे पाकिस्तानी राहत आहेत. आता प्रत्येक जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय अथवा पोलीस आयुक्तालय याच्यामध्ये या या लोकांची नोंद असते किंवा भारतात येणाऱ्या इमिग्रेशनच्या वेळी त्यांची नोंद होते. या सगळ्या संख्येमध्ये काही संख्या जराशी वेगळी आहे, म्हणून त्यावर जास्त विचार आपण करणार आहोत. जरा पहिल्यांदा कुठल्या कुठल्या शहरामध्ये कोण कोण किती लोक आहेत ते जरा आपण नजर टाकूया ग्राफिक्सच्या माध्यमातून.
संभाजीनगर शहर जिथून मी हे सगळं बोलतो आहे तिथे जवळपास 57 पाकिस्तानी नागरिक राहतात. Nashik 10-20 लोकांच्या मध्ये 6 महिला आहेत. Mumbai मध्ये जवळपास 7,000 लोक पाकिस्तानी राहतात. Nagpur मध्ये ही संख्या 2400च्या घरात जाते. Pune मध्ये जवळपास 111 लोक आहेत, त्यापैकी 80 पुरुष आहेत तर 20 महिला आहेत. जळगाव आश्चर्यकारकरित्या 327 लोक एकट्या जळगावमध्ये पाकिस्तानी राहत आहेत. आता वेगवेगळ्या शहरातले आकडे यायचे राहिलेत. 6,000 ते 7,000 Mumbai, पुण्यात ही संख्या कमी आहे, पण पुण्यात मला वाटतं आता बांगलादेशींची संख्या वाढते आहे. म्हणजे वैधरित्या आलेले महाराष्ट्रातले 15,000 ते 16,000 जण जर पाकिस्तानात गेले, असे मग गुजरातमध्ये किती असतील, राजस्थानमध्ये किती असतील, पंजाबमध्ये किती असतील, या सगळ्यांना हाकलायचं ठरवलं तर लाख 1.5 लाख पाकिस्तानामध्ये संख्या वाढणार आहे. म्हणजे आपलं झालं थोडं आणि व्यायानं धाडलं घोडं अशी एक म्हण आपल्या मराठीमध्ये प्रसिद्ध आहे. म्हणजे दुष्काळात 13वा महिना अशी स्थिती येईल. कारण आधीच तिथे आटे क्या चक्कर चल रहा है, खाना क्या पीना क्या, इसके ऊपर झगडा चल रहा है, आणि त्याच्यामध्ये अजून यांची भर पडणार. म्हणजे 5-6 लाख लोक जर पाकिस्तानात भारतातले वाढतील तर काय होईल? भारतातून गेलेले परत पाठवलेले पार्सल. आणि त्याही पेक्षा किती पाकिस्तानी महिलांचे संसार आता अडचणी येणार आहेत. मला खबर अशी आहे की Nashik मध्ये जवळपास 6 महिला या पाकिस्तानातून विवाह करून आलेल्या आहेत. संभाजीनगरातही ही संख्या आहे. Pune मध्ये जवळपास 20 अशी संख्या आहे की ज्या मूळच्या महिला पाकिस्तानातल्या आहेत. सीमा गुलाम हैदर, सीमा सचिन मीना जसे ज्या कन्वर्ट झाल्या, ती तरी किमान सचिन मीनाची बायको झाली. या इकडे येऊन गुलाम हैदरच्या नाही झाल्या, पण बहुतेक मुस्लिम परिवारामध्येच विवाह करून आलेले आहेत. म्हणजे जशी आता भारतातली ती आपली टेनिसपटू सानिया मिर्झा तिकडे गेली होती, पुन्हा तुटलन वापस आली, भाग सोडून द्या. पण अशा अनेक महिला ज्या विवाह करून इथे आल्यात, काही लोक तात्पुरत्या पर्यटक विजावर आलेले आहेत, काही लोक दीर्घकालीन विजा घेऊन आलेले आहेत, आणि या सगळ्या विजावाल्यांचा विजा रद्द करून भारताने परत पाठविण्याचा निर्णय घेतलेला आहे.
त्यामुळं संभल के मामूजान, अब अपनी जान को गंवाने का समय आ गया है. आता परत पाठवावं लागेल बायकोला की काय अशी स्थिती आहे की बायको शिल्लक ठेवण्याचा प्रकार मोदी करतील. मला सांगतो मी एक, मला या विषयात माझं स्पष्ट मत आहे. पहलगाममध्ये अतिरेकी त्या जंगलातून घुसले आणि त्यांनी महिला सोडून पुरुषांना मारलं. पुरुषांना मारलं तेव्हा सांगत होते की महिलांना जगू दिलं पाहिजे, कारण त्याच ही करुण कहाणी डोळ्यात पाणी आणून जगाला सांगतील आणि त्यांच्या वेदना बघून आम्हाला आनंद होईल, ही त्यांची धारणा. मलाही मोदीजींना सांगायचं आहे की पाकिस्तानातून बायको करून आणून इथे अभिमानानं मिरवणाऱ्या माणसांना फारसा विचार करण्याची गरज नाही आहे. त्यांच्याही बायका परत जाऊ द्या, उलट आपण खूप चांगलं वागतोय, त्यांच्या नवऱ्यांना मारत नाही आहोत, उनका सुहाग नहीं उजाड रहे हैं हम, जाऊ द्या. आणि त्यांनाही त्यांनी केलेल्या कृत्याचा परिणाम त्यांच्या लेकीबाळींना कसा भोगावा लागतोय ते पाकिस्तानात जाऊन ती करुण कहाणी सांगू द्या. त्याशिवाय या पाकड्यांचं शेपूट सरळ होणार नाही. नमस्कार.